विद्यार्थी मित्रो नमस्कार. आज आपण पुस्तक प्रकाशनामध्ये प्रकाशन संस्थेची नेमकी भूमिका काय असते आणि ती नेमकी प्रक्रिया पुस्तक प्रकाशनाची कशी चालते याविषयी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, पुस्तक प्रकाशन करण्यात प्रकाशन संस्था महत्त्वाची भूमिका बजावत असते. लेखकानं लिहिलेला जो मजकूर असतो तो वाचकापर्यंत पोहोचवण्याची गरज असते आणि त्यामुळे प्रकाशन संस्था ही लेखक आणि वाचक यांच्यामधला एक महत्त्वाचा दुवा असते. प्रकाशन संस्थेच्या अभावी लेखकांना पुस्तकाचं प्रकाशन करणं अशक्य असतं. आज विविध प्रकाशन संस्था कथा, कादंबरी, कविता, नाटक अशा साहित्याबरोबर व्यवहार उपयोगी धार्मिक पुस्तकं, शैक्षणिक माहितीपर पुस्तकाचं प्रकाशन करताना आपणाला दिसतात. हल्लीच्या काळामध्ये पुस्तक प्रकाशन हा एक व्यवसाय बनलेला आहे. पुस्तक प्रकाशनातील प्रकाशन संस्थेची भूमिका व पुस्तक प्रकाशनाची नेमकी प्रक्रिया यामध्ये काही महत्त्वाच्या बाबी आहे, तर त्याची माहिती आपण पहिल्यांदा आपण घेऊ. लेखकानं लिहिलेला मजकूर प्रकाशित करणारी महत्त्वाची संस्था म्हणजे प्रकाशन संस्था. बघा, साधी सोपी व्याख्या प्रकाशन संस्थे. लेखकाने लिहिलेला मजकूर प्रकाशित करणारी महत्त्वाची संस्था म्हणजे प्रकाशन संस्था. लेखकानं आपल्या प्रतिमा सामर्थ्याच्या बळावर, व्यासंगाच्या आधारे कलाकृतीची निर्मिती केलेली असते आणि ती कलाकृती किंवा तो मजकूर असेल वाचकापर्यंत पोहोचवणं आवश्यक असतं. लेखक जरी स्वांत सुखाय लिहित असला तरी आपलं लेखन आणि साहित्य प्रकाशित करण्यासाठी तो प्रयत्नशील असतोच. वाचकप्रिय लेखकांचे लोकप्रिय साहित्य प्रकाशक हे प्राधान्याने प्रकाशित करीत असतात. परंतु नवोदित प्रतिभावंतांचं दर्जेदार लेखनही हे प्रकाशित करण्याचं काम प्रकाशक करत असतात. हल्लीच्या काळामध्ये अनुवादित साहित्याला, धार्मिक साहित्याला, शैक्षणिक साहित्याला वाचक वर्ग अधिक पसंती देत असल्याचं दिसतं आणि म्हणून तशा प्रकारचं लेखन प्राधान्यानं छापलं जातं. प्रकाशन संस्था प्रामुख्याने अनेक घटकांची मिळून बनलेली असते. लेखक, मुद्रक, शोधक किंवा डी टी पी ऑपरेटर, छायाचित्रकार असेल, त्याचबरोबर चित्रकार, जुळणीकार, बांधणीकार यांच्या परस्पर सहकार्यातून हे पुस्तक आकाराला येत असतं. अर्थात प्रकाशक हा तिचा प्रमुख असून त्याचं त्या संस्थेवर संपूर्णपणे नियंत्रण असतं. मग आपल्या प्रकाशनाच्या ध्येय धोरणानुसार ते विविध लेखकांचं साहित्य बाजारामध्ये आणतात. अर्थात ग्रंथ प्रकाशन करण्यापूर्वी विविध टप्प्यातून तो जात असतो. प्रकाशन संस्थेची वितरण व्यवस्था प्रभावी असणं आवश्यक असतं. प्रकाशित केलेलं साहित्य वाचकापर्यंत पोहोचवण्यात, ते लोकप्रिय करण्यात प्रकाशन संस्थेचा महत्त्वाचा वाटा असतो. काही प्रकाशन संस्था या नावारूपाला आल्यानंतर त्यांच्या नावावर पुस्तकं विकली जातात. मग तरीही वाचकांना नवनवीन साहित्य पुरवून त्यांची वाचनाची आवड भागवण्याचं, लेखकांचं साहित्य प्रकाशित करण्याचं महत्त्वाचं कार्य या संस्था करीत असतात. अर्थात जुन्या काळामध्ये दर्जेदार साहित्याला प्राधान्य देऊन प्रसंगी आर्थिक छळ सोसून ग्रंथ प्रकाशन करणाऱ्या अनेक प्रकाशन संस्था होत्या. आज प्रकाशन संस्थांना व्यवसायाचं स्वरूप प्राप्त झालं आहे. केवळ फायदा किती होईल, पुस्तकाला मागणी किती आहे याचा विचार करून प्रकाशक हे पुस्तकं प्रकाशित करीत असतात. आणि असं जरी असलं तरी पुस्तक प्रकाशित करून वाचकापर्यंत पोहोचवण्यात प्रकाशन संस्था महत्त्वाची भूमिका बजावत असते. काही महत्त्वाच्या प्रकाशन संस्थाबद्दल तुम्हाला यामध्ये नावही सांगतो की भारतामध्ये ग्रंथ प्रकाशनाला सुरुवात कधी झाली तर तो काळ होता अठराशे सहा. कलकत्त्याजवळील श्रीरामपूर येथे पहिला छापखाना काढला गेला आणि मग तेव्हापासून आजपर्यंत अनेक प्रकाशकांनी मराठीमध्ये उत्तम उत्तम ग्रंथांचं प्रकाशन केलं. त्यांना ग्रंथलेखकांना त्यामधून प्रसिद्धी मिळाली आणि मग मराठी ग्रंथ प्रकाशनास प्राधान्य देणाऱ्या नावारूपाला आलेल्या काही महाराष्ट्रामधल्या ज्या संस्था आहेत त्या अशा की श्रीपू भागवतांची मौज प्रकाशन, रामदास भटकळांची पॉप्युलर प्रकाशन, अनिल मेहतांची मेहता पब्लिकेशन हाऊस, दिनकर गांगलांची ग्रंथाली प्रकाशन, दिलीप माजगावकरांची राजहंस प्रकाशन, स्नेहल तावरेंचे स्नेहवर्धन प्रकाशन, केशव ढवळेंची केशव भिकाजी ढवळे प्रकाशन, अरुण जाखडेंची पद्मगंधा प्रकाशन, भाग्यश्री फडकेंची फडके प्रकाशन, वासुदेव मुलाटेंची स्वरूप प्रकाशन. अशा काही प्रकाशन संस्था आहेत आणि इतरही प्रकाशन संस्था आहेत. विविध प्रकारचं साहित्य, कथा, कादंबरी, कविता, चरित्र, आत्मचरित्र, समीक्षा अशा ग्रंथांचं प्रकाशन या करीत असतात. धार्मिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, राजकीय असेल किंवा सामाजिक विषयावर लेखन करणाऱ्या प्रकाशन संस्था सुद्धा भरपूर आहेत. तरीसुद्धा प्रकाशनामध्ये व्यावसायिक हेतू ठेवून प्रकाशन केलेलं दिसतं. त्यामुळे काही उत्तम उत्तम कलाकृती प्रकाशनापासून वंचित आहेत हे मात्र नक्की. मित्रांनो, आता आपण जाऊ पुस्तक प्रकाशनाकडे. लेखकानं लिहिलेल्या साहित्यावर ते प्रकाशित करण्याचं कार्य प्रकाशन संस्था करते. मग पुस्तक प्रकाशनाची सर्व जबाबदारी कोणाची असते तर प्रकाशन संस्थेची. ग्रंथ प्रकाशन हा बौद्धिक दृष्टिकोनामधून केलेला उद्योग असून समाजाच्या सांस्कृतिक इतिहासाचा तो एक महत्त्वाचा घटक आहे. ग्रंथ प्रकाशन या संकल्पनेमध्ये ग्रंथमुद्रण, मुद्रित शोधन, मुखपृष्ठ, मांडणी, सजावट या महत्त्वाच्या गोष्टी येतात. मुद्रित झालेला ग्रंथ सार्वजनिक करणं आणि त्यांची मांडणी झाल्यावर वाचकांसाठी तो खुला करणं म्हणजे प्रकाशित करणं, तो ग्रंथ प्रकाशन होय. ग्रंथ प्रकाशनास लेखक, त्याचे निकटवर्ती लोक, मान्यवर व्यक्तींची उपस्थिती असते आणि मग त्यांच्या हस्ते सार्वजनिक रीतीने तो प्रकाशित केला जातो. वाङ्मयीन व्यवहारामध्ये पुस्तक प्रकाशनाला खूप महत्त्वाचं स्थान आहे आणि ते प्रकाशित झाल्यानंतर वाचकापर्यंत ते खुलं केलं जातं. पुस्तक प्रकाशनाची प्रक्रिया नेमकी आहे तरी कशी, आता तीही तुम्हाला समजून सांगतो. हे पहा, पुस्तक प्रकाशित करण्यापूर्वी लेखक आपल्या लेखनाची संहिता प्रकाशन संस्थेकडे पाठवतो, जे काही लिहिलेलं आहे ते. मग नंतर प्रकाशक आणि मग त्याची तज्ज्ञ समीक्षक कमिटी ते पुस्तक छापण्यायोग्य आहे का, प्रकाशित करण्यायोग्य आहे का याविषयी ते विचार करतात. विषय, महत्त्व, नाविन्यता, वाचकांची आवड, बाजारातील मागणी या सगळ्याच गोष्टींचा वाङ्मयीन मूल्य इत्यादी कसोट्यावर ते पुस्तक तपासून घेतात आणि मग त्यानुसार त्याचं प्रकाशन करायचं की नाही ते ठरवतात. पुस्तक प्रकाशित करायचं हे निश्चित झाल्यावर लेखकाच्या लेखनाची संहिता डी टी पीसाठी पाठवली जाते. मग डी टी पी नंतर मुद्रित शोधनासाठी ते लेखन मुद्रित शोधकाकडे पाठवलं जातं. हा मुद्रित मजकूर तीन वेळा शुद्धलेखनाच्या व्याकरणाच्या नियमाप्रमाणे तपासून पाहिला जातो. कॉम्प्युटर ऑपरेटर प्रकाशकाच्या सल्ल्याने लेआउट निश्चित करतात. अखेरचं प्रूफ काढलं जातं. मुद्रक त्याच्या आधारे प्लेट मेकिंग करून त्याचं मुद्रण करतो. वन एट डेमी साईज पुस्तक या आधारे बनवलं जातं. म्हणजे पुस्तकाची साईज नेमकी कोणती कोणती असते सरासरी, तर वन एट साईज असते. सर्वसाधारणपणे एक हजार प्रतींची प्रथम आवृत्ती काढली जाते. हल्ली अलीकडे शंभरची सुद्धा काढतात किंवा जेवढ्या पाहिजे तेवढ्या काढून देतात. लोकप्रिय पुस्तकांची आवृत्ती तीन ते पाच हजार प्रतीपर्यंत असते. पुस्तकांचं मुखपृष्ठ, त्यावर चित्र, आतील चित्र, कागदाचा दर्जा यावरून पुस्तकाचा दर्जा, मूल्य ठरवलं जातं. शेवटी पुस्तकांची बांधणी पूर्ण झाल्यावर त्याचं प्रकाशन केलं जातं, त्यालाच ग्रंथ प्रकाशन असे म्हणतात. लोकप्रिय लेखकाची पुस्तकं प्रकाशित करण्यात प्रकाशन संस्था पुढाकार घेतात हे मगाशी मी तुम्हाला सांगितलं. मग त्यांना लिहिण्यास ते प्रवृत्त करत असतात या प्रकाशन संस्था. परंतु नवोदित लेखकांचं लेखन मात्र ते उपेक्षित असतं. त्यांना स्वतः पैसे खर्च करावे लागतात. महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळासारखी एखादी संस्था नव्या प्रतिभावंत लेखकांना पुस्तक प्रकाशनासाठी अर्थसहाय्य करीत असते. लेखकामुळे प्रकाशनाला, प्रकाशनामुळे लेखकाला प्रसिद्धी मिळते. त्यामुळे बहुतेक वेळा नफाही प्राप्त होतो. पुस्तक प्रकाशनामार्फत एक वैचारिक सांस्कृतिक देवाणघेवाण समाजात वाङ्मयीन व्यवहारात होत राहते आणि यामुळं पुस्तक प्रकाशन महत्त्वाचं असून प्रकाशन संस्था यामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडत असते. तर आज आपण नेमकी जी माहिती बघितली तर एकूण लेखकांचं साहित्य, लेखक जे काही लेखन करतो त्याचं पुस्तक रूपानं प्रसिद्ध करण्याची प्रकाशन संस्था एक महत्त्वाची भूमिका पार पाडत असते. वाचकांची मागणी असेल किंवा लेखनातील वाङ्मयीन गुण असेल, विषयाचं महत्त्व लक्षात घेऊन प्रकाशक, प्रकाशन संस्था विविध विषयावर पुस्तकं प्रकाशित करीत असते आणि प्रसिद्ध लेखकांचं साहित्य विपुल प्रमाणात प्रकाशित असतं. परंतु नवोदित लेखकांना मात्र झळ सोसून प्रकाशन करावं लागतं आणि मग प्रकाशन संस्था व या लेखक आणि वाचक यांच्यातील दुव्याप्रमाणे कार्य करत असते. लेखकाचं साहित्य वाचकापर्यंत नेण्याचं महत्त्वाचं कार्य जर कोणाचं असेल तर ते प्रकाशन संस्थेचं. आणि म्हणून आज आपण प्रकाशन संस्थेची महत्त्वाची भूमिका आणि काही महत्त्वाच्या प्रकाशन संस्था आणि त्याचबरोबर प्रकाशन ही प्रक्रिया कशी चालते याबद्दल माहिती घेतली. धन्यवाद.